माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणाऱ्या महामानवाला विनम्र अभिवादन. बोधिसत्व डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा शेवटचा संदेश काय होता? बाबासाहेब म्हणतात की, मला कशाचा त्रास होत आहे आणि कशाने दुःख होत आहे हे तुम्हा लोकांना माहीत नाही. माझी पहिली खंत ही आहे की मी माझे जीवन कार्य पूर्ण करू शकलो नाही. माझे लोक इतर समाजाशी बरोबरीपूर्वक राजकीय सत्तेत वाटेकरी होऊन सत्ताधारक वर्ग बनलेलं पाहण्याची माझी इच्छा होती. मी आता जवळपास अपंग झालो असून आजारपणामुळे आडवा पडलो आहे. जे काही मी मिळवू शकलो त्याचा फायदा मूठभर सुशिक्षितांनी घेतला आहे. पण त्यांचे विश्वासघातकी वागणे आणि दलित शोषितांबद्दलची त्यांची आस्था पाहिल्यावर ते फारच नालायक निघाले असे म्हणावे लागते. ते माझ्या कल्पनाशक्तीच्या पलीकडे गेले आहेत. ते फक्त स्वतःसाठी आणि त्यांच्या व्यक्तिगत फायद्यासाठीच जगतात. त्यांच्यापैकी एकही जण सामाजिक कार्य करायला तयार नसतो. ते आत्मघाताच्या वाटेने निघाले आहेत. मला आता माझे लक्ष खेड्यातल्या हजारो, लाखो निरक्षर लोकांकडे वळवायचे होते. ते अजूनही हालअपेष्टा भोगत आहेत. त्यांची आर्थिक परिस्थिती मुळीच बदललेली नाही. पण आता माझ्याकडे आयुष्य फार थोडे शिल्लक राहिलेले आहे. मला असेही वाटले होते की माझी सगळीच पुस्तकं माझ्या हयातीत असताना प्रकाशित व्हावीत. Buddha and Karl Marx, Revolution and Counter Revolution in Ancient India आणि रिडल्स ऑफ हिंदुइझम ही माझी यादगार पुस्तके प्रकाशित करण्यात मी असमर्थ व असहाय्य ठरत आहे. ही नुसती कल्पनासुद्धा मला भयंकर क्लेशदायक होते. कारण मी मेल्यावर दुसरे कोणीही ही पुस्तके प्रकाशित करू शकणार नाहीत. भावविवशतेने त्यांना पार कोलमडून टाकले होते. मी मध्येच काहीतरी बोलणार होतो तेवढ्यात तेच पुढे सांगू लागले. कुणीतरी दलित वर्गातून माझ्या हयातीतच पुढे येईल आणि माझ्या पश्चात ही चळवळ पुढे चालवण्याची अवजड जबाबदारी पत्करेल अशीही माझी अपेक्षा होती. पण हे आव्हान पेलू शकेल असा कोणीच माझ्या डोळ्यापुढे येत नाही.
माझ्या ज्या सहकाऱ्यांबद्दल ते ही चळवळ चालवतील असा माझा विश्वास आणि भरवसा होता, ते आज नेतृत्वासाठी आणि सत्तेसाठी एकमेकांत भांडत आहेत. त्यांच्या शिरावर येऊ घातलेली जबाबदारी किती मोठी आहे, हे त्यांच्या ध्यानीमनीही असल्याचे दिसत नाही. हा देश आणि येथील लोक यांची मला आणखी काळ सेवा करण्याची संधीही मला हवी होती. ज्या देशातील लोक एवढे जातिग्रस्त आणि पूर्वग्रह पीडित आहेत, तेथे जन्माला येणे हे पातक आहे. विद्यमान चौकटीत या देशाच्या कारभारात आपला रस टिकवून ठेवणे अत्यंत अवघड होऊन बसले आहे. कारण प्रधानमंत्र्यांच्या मताशी न जुळणारे दुसरे कोणतेच मत ऐकूनही घेण्याची येथील लोकांची तयारी नाही. किती गाळात चाललाय हा देश? उसासा सोडत ते उद्गारले. त्यांच्या गालावरून अश्रू ओघळत होते. डबडबलेल्या डोळ्यांनी त्यांनी माझ्याकडे पाहिले. मीही अश्रू ओसंडणाऱ्या डोळ्यांनी त्यांच्याकडे पाहण्याशिवाय दुसरे काहीच करू शकत नव्हतो. भूतकाळात मी त्यांना अनेकदा अविस्मरणीय अवस्थेत टिपे गाळताना पाहिले होते. त्यावेळी मात्र सारेच काही माझ्यासाठी कल्पनातीत होते. मी उभा राहिलो. भक्तिभावाने हात जोडून खाली वाकलो. त्यांचे पाय धरले. त्यांनी माझ्याकडे डाव्या-उजव्या अंगाने आणि वरखाली असे रोखून थोडे थांबून डोळ्यातली आसवे पुसून आणि हात त्यांच्या लखलखत्या डोळ्यांच्या किंचित वर ठेवून ते म्हणाले, "नानक चंदू, तू माझ्या लोकांना सांग की मी त्यांच्यासाठी जे काही मिळवून देऊ शकलो, ते मी एकट्याच्या बळावर मिळवले आहे. ते करताना पिळवटून टाकणाऱ्या संकटांचा आणि अनंत अडचणींचा मुकाबला मला करावा लागला. सगळीकडून, विशेषतः हिंदू वृत्तपत्रसृष्टीकडून माझ्यावर शिव्याशापांचा वर्षाव सतत होत राहिला. जन्मभर मी माझ्या विरोधकांशी संघर्ष केला. माझ्या स्वतःच्या काही लोकांनी मला स्वार्थासाठी गंडवलं. त्यांच्याशीही मी दोन दोन हात केले. मी माझ्या आयुष्याच्या अखेरच्या क्षणापर्यंत देशाची आणि पददलितांची सेवा करीत राहिलो. हा काफला समतेचा रथ आज जिथे दिसतोय, तेथे त्याला आणता आणता मला खूप सोसावे लागले. हा काफला समतेचा रथ असाच त्यांनी पुढे आणखी पुढे चालू ठेवावा वाटते.
अनेक अडथळे येतील, अडचणीही येतील. अकल्पित संकटेही कोसळतील, पण वाटचाल सुरूच ठेवावी. त्यांना जर सन्मानाने प्रतिष्ठापूर्ण जीवन जगायची इच्छा असेल तर हे आव्हान त्यांनी पेलायलाच पाहिजे. जर माझे लोक, माझे सहकारी हा काफला, समानतेचा रथ पुढे नेण्यास असमर्थ ठरेल तर किमान तो आज जिथे आहे तेथे तरी त्यांनी राहू द्यावेत. कोणत्याही परिस्थितीत त्यांनी या काफल्यास, समानतेच्या रथास परत फिरू देऊ नये. माझा संदेश आहे, बहुधा शेवटचा संदेश आहे. मी तो अत्यंत गंभीरपणे देत आहे आणि या गांभीर्याला नजरआड केले जाणार नाही अशी खात्री मला.
जा आणि सांग त्यांना, जा आणि सांग त्यांना, जा आणि सांग त्यांना.
त्यानंतर डॉ. बाबासाहेब आंबेडकर 5 डिसेंबर 1956च्या रात्री झोपले आणि त्यांचं झोपेतच मध्यरात्री त्यांनी अखेरचा श्वास घेतला. 6 डिसेंबरची सकाळ बाबासाहेबांच्या निधनाची वार्ता घेऊनच उजळली. शोषित वंचितांच्या हक्कासाठी उभं आयुष्य खर्ची घालणाऱ्या बाबासाहेबांच्या निधनानं संपूर्ण देश हळहळला. बाबासाहेबांच्या निधनाची वार्ता देशासह जगभर वाऱ्यासारखी पसरली आणि सर्वत्र एकच हंबरडा फुटला. दिल्लीतल्या 26 अलीपूर रोड या निवासस्थानी बाबासाहेबांचं निधन झालं. तिथून त्यांचं पार्थिव नागपूरमार्गे मुंबईत आणलं गेलं. बाबासाहेबांचं पार्थिव मुंबईत आल्यानंतर प्रचंड गर्दी जमली. अंत्ययात्रेला न भूतो न भविष्यत असंख्य लोक आले. अनुयायांच्या हुदक्यांच्या टाहोने मुंबापुरीचा आसमंत व्यापला गेला. 6 डिसेंबर सकाळी नेहमीप्रमाणे सवितामाई आंबेडकर बाबासाहेबांना उठवायला गेल्या. सकाळचे 7-7:30 वाजले होते. बाबासाहेबांचा एक पाय उशीवर टेकलेला होता. त्यांनी दोन-तीन वेळा हाक मारून पाहिल्यानंतर बाबासाहेब उठले नाहीत म्हणून हाताने हलवून उठवण्याचा प्रयत्न केला आणि बाबासाहेबांचं झोपेतच निधन झाल्याचं त्यांना कळलं. दुसऱ्या क्षणाला माईसाहेबांनी हंबरडा फोडला आणि त्या थरथरत्या आवाजात माईसाहेबांनी सुदामाला हाक मारली. सुदाम माईसाहेब आणि बाबासाहेबांच्या मदतीसाठी 26 अलीपूर रोडच्या निवासस्थानी राहत असत. रात्रीचा वेळ असूनही राजगृहावर रुग्णवाहिका पोचायला 2 तासांचा अवधी गेला. पहाटे 4:35 राजगृहावर बाबासाहेबांचं पार्थिव घेऊन रुग्णवाहिका राजगृहावर पोचली. तेव्हा राजगृहाला लोकांचा वेढा घातला होता.
हजारोच्या संख्येत लोक जमा झाले होते. मृतदेह कुठे ठेवावा यावर चर्चा सुरू झाली. तेव्हा भाऊराव गायकवाड आणि शंकरानंद शास्त्रींनी सांगितले की राजगृहाच्या पोर्चमध्ये पार्थिव ठेवावे, जेणेकरून लोकांना नीट दर्शन घेता येईल. मग आधी राजगृहात पार्थिव नेण्यात आलं आणि त्यानंतर बाहेर पोर्चमध्ये ठेवण्यात आलं. माईसाहेब तिथे आल्या तेव्हा त्या रडत होत्या. चांगदेव खोरमोडे लिहितात की माईसाहेबांना रडताना पाहून लोक तुच्छतेने टोचून बोलत होते, ते मी स्वतः ऐकले. दोन रांगा पुरुषांसाठी आणि दोन रांगा स्त्रियांसाठी करून दर्शन घेण्यास सांगितलं. बाबासाहेबांच्या शवाला अग्नी देताच संपूर्ण परिसर ओक्साबोक्शी रडू लागला. चितेवर कापूर आणि तूप घालण्यात आलं होतं. त्यामुळे ज्वाला उफाळल्या आणि बाबासाहेबांचा पार्थिव देह कायमचा अनंतात विलीन झाला.
बाबा आजही 6 डिसेंबर आली की नकळत डोळ्यांच्या पापण्या ओल्या होतात.
महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न, विश्वरत्न, बोधिसत्व, भारतीय घटनेचे शिल्पकार यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानवास एका भीमकन्येकडून कोटी कोटी अभिवादन.